दिनांक 16 रोजी इंदेवाडी भागातील गोकुळधाम जवळील जालना पब्लिक स्कूलच्या वतीने छोट्या वारकऱ्यांची दिंडी आयोजित करण्यात आली होती. पुढे असलेल्या आषाढी एकादशी निमित्त या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शाळेतील UKG पासून तर सहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी या दिंडीमध्ये सहभाग घेतला होता. या दिंडीचे आकर्षण म्हणून लहान मुलांनी विठ्ठल रखुमाईची वेशभूषा धारण करून विठ्ठल रखुमाईचा देखावा तयार केला होता. तसेच विठ्ठल रखुमाईची पालखीची मिरवणूक काढण्यात आली. छोट्या वारकऱ्यांनी छान फुगडी तसेच पांडुरंगावर गाणी गाऊन या दिंडीचे वेगळेपण दर्शवले. या दिंडीमध्ये ईश्वरी जायभाये ही आता सहावी वर्गातील या मुलीने अतिशय छान विठ्ठलावरती एक गीत सादर केले. तसेच छोटी LKGची मुलगी ज्ञानेश्वरी गिरी या मुलीने छान पावल्या खेळून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. या छोट्या वारकऱ्यांच्या दिंडीचे आयोजन दीपाली हजारे यांनी केले होते. यामध्ये लहानग्यांनी अगदी आनंदात या दिंडीचा समारोप केला. तसेच शाळेच्या प्रिन्सिपल कीर्ती पवार या दिंडीमध्ये सहभागी झाल्या होत्या. तसेच शाळेच्या सर्व शिक्षिका नेहा राठोड, सविता इंगळे, अनिता रेखा, निकिता फोके, ज्ञानेश्वरी मुळे, रेवती जाधव, युवती जाधव, सपना कावळे, मदतनीस वर्षा दळवी, सुमन कोलकर यांनी या दिंडीसाठी परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील भारती, जालना.
आज आषाढी एकादशी निमित्त जे आपण ही छोट्या वारकऱ्यांची रॅली काढली, ह्याच्याबद्दल काय सांगाल madam?
Good morning. First of all, good morning all of you. ये हमारी स्कूल है, स्कूल इंग्लिश स्कूल है, लेकिन हम महाराष्ट्रियन है, इसलिए क्या कर रहे हैं, हम वारी, दिंडी वारी निकाल रहे हैं. इसीलिए सब कुछ मैं आज इंग्लिश आते हुए भी मराठी में बता रही हूँ. वारकरी, वारकरी म्हणजे काय हे आणि मुलांना वारीबद्दल काय कळावं, पांडुरंग कसा आहे, पांडुरंगाबद्दल नामस्मरण, ध्यान कसं करावं, हे आम्ही छोट्याशा या रॅलीमधून शिकवत आहे. मुलांना हळदी कुंकू लावणे, फुलं वाहणे, या सगळ्या गोष्टी कशा शिकवायच्या हे या दिंडीतून आम्ही रिप्रेझेंट करत आहे.
मॅम, आपलं नाव?
माझं नाव हजारे ma'am, Deepali Hazare.
Thank you.